लागले, माझ्या चित्ताला आस लागली, काय मी उद्धार पावेल, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. राजा प्रश्न विचारतोय साधू संतांना, ऋषीवर्यांना, महंतांना प्रश्न विचारतोय, सांगा महर्षी मला उद्धार कशानं होईल? त्या जगत चालक पंढरीश पांडुरंग परमात्म्याची किंबहुना चाले हे शरीर कुणाची या सत्ते, हे शरीर ज्याच्या सत्तेने चालतं, हे विश्व ज्याच्या सत्तेने चालतं, वृक्षाचं पान ज्याच्या सत्तेने चालतं, आशा असणाऱ्या परमात्म्याची मला भेट केव्हा होईल? काय प्रश्न विचारतो राजा? हे विश्व ज्याच्या सत्तेने चालतं, किंबहुना श्री श्रीमद भगवद्गीतेमध्ये उल्लेख आलेला आहे, गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरण गृह प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम चाले हे शरीर कुणाची सत्ते. हे विश्व ज्याच्या सत्तेने चालतं, अशा असणाऱ्या परमात्म्याची भेट मला केव्हा होईल? राजा प्रश्न विचारतोय. ऋषीवर ऋषीवर यांनी मार्ग सांगितला, तुम्हाला जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, ईश्वर प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? किम पुनर्ब्रह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यम सुखम लोकम प्रियं प्राप्य भजस्व. हे अर्जुना तू माझं स्मरण कर, हे अर्जुना तू मला स्मर, किंबहुना माझं चिंतन कर, किंबहुना माझं चिंतन केल्यानं तू माझ्या स्वरूपास प्राप्त होशील. भगवंत श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा हेच सांगतात. आणि त्या राजाला सुद्धा साधू संत मायबापांनी हेच सांगितलं, तुला जर भगवंत प्राप्ती करून घ्यायची असेल ना, तुला संसार सागराचा त्याग करावा लागेल, भक्तीच्या मार्गावरती चालावं लागेल. तरी झडझडोनी वहिलानी ही भक्तीची वाटे लाग, जी पावेस अव्यंग निजधाम माझे. त्या भगवंताच्या निजधामापर्यंत जायचं असेल, भगवंताचं स्वरूपाचं तत्वज्ञान जर जाणून घ्यायचं असेल तर तुला काय करावं लागेल? किम पुनर्ब्रह्मणा पुण्या, किंबहुना ज्ञानोबा या श्लोकाचं ट्रान्सलेशन प्राकृत मराठी भाषेमध्ये करतात. तरी जडजडोनी वहिला निघ ही भक्तीची वाटे लाग, जी पावेस अव्यंग निजधाम माझे. माझ्यापर्यंत यायचं असेल, भगवंतापर्यंत जर जायचं असेल, प्रभू काय म्हणतात, माझ्यापर्यंत, माझ्यापर्यंत म्हणजे भगवंतापर्यंत जर पोहोचायचं असेल तर काय करावं लागेल? तरी जडजडोनी वहिला निघावं लागेल, ही भक्तीचे वाटे लागावं लागेल, भक्तीच्या मार्गावरती चालावं लागेल, तेव्हा जिया पावेस्य अव्यंग निधाम माझे. येते लक्षामध्ये? साधू संत मायबापांनी राजाला हाच मार्ग सांगितला, तुला संसाराचा त्याग करावा लागेल, भक्तीच्या मार्गावरती चालावं लागेल, भगवंताचं भजन करावं लागेल, तेव्हा तू भगवंतापर्यंत जाऊन पोहोचशील. राजानं मान्य केलं, राजवैभवाचा त्याग केला, जंगलाची वाट धरली आणि हरिशरणम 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 म्हणतोय राजा, मला केव्हा प्रभूची प्राप्ती होईल, मला केव्हा हरीची प्राप्ती होईल, मला केव्हा देवाची प्राप्ती होईल, मला देवाची केव्हा भेट होईल. या अनुषंगाने, या भावनेनं राजा चालतोय. हो, दररोजची दिनचर्या बनून गेली. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, गंगेचं पवित्र स्नान करायचं आणि दिवसभर देवार्चना करायची, भगवंताचं भजन करायचं, दिवसभर देवाचं स्मरण करायचं. त्या साधूची दिनचर्या बनून गेली. हरिशरणम म्हणायचा राजा, हरिशरणम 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 म्हणजे मला हरीची प्राप्ती केव्हा होईल, मला देवाची प्राप्ती केव्हा होईल, मला भगवंताची प्राप्ती केव्हा होईल, हरिशरणम हरिशरणम म्हणायचा राजा. पण बारीक ऐका, एक दिवस असा उजडला, एक दिवस सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती साधू उठलेले आहेत. ब्रह्ममुहूर्तावरती एक दिवस सकाळी साधू उठले, हो, आणि ब्रह्ममुहूर्तावरती उठल्याच्या नंतर गंगेचं पवित्र स्नान करण्याकरता जलाशयामध्ये उतरले, त्या गंगेच्या पात्रामध्ये उतरले, नदी पात्रामध्ये उतरले.
आणि नदी पात्रामध्ये उतरल्याच्या नंतर स्नान संध्या पूर्ण झाली, हातामध्ये पाणी घेतलं, मंत्र उच्चारण केलं आणि सूर्यदेवाला सोडणार आहे. बारीक आहे का? साधू पवित्र गंगेच्या पात्रामध्ये उतरलेला आहे, हातामध्ये पाणी घेतलेलं आहे, मंत्र उच्चारण केलेलं आहे आणि सूर्यदेवाला सोडणार आहे. इतक्यात वाघाची डरकाळी कानावरती पडली. हातामध्ये सूर्यदेवाला सोडण्याकरता घेतलेलं पाणी निखळून हातातून खाली सटकलं आणि इकडे तिकडे नजर भिरभिरायला लागली. नजर फिरवत असताना, इकडे तिकडे पाहत असताना साधूच्या लक्षात आलं, एक हरिण आहे आणि त्या हरिण स्वतःचा जीव वाचवण्याकरता त्या पाण्यामधून धावतोय. परंतु धावत असताना त्या हरिण मात्र गर्भवती आहे आणि त्या हरिण जीव स्वतःचा जीव वाचवण्याकरता जीवाच्या आकंदानं धावत असताना उदरामध्ये असणारा तो गर्भ त्या जलाशयामध्ये, त्या नदीच्या पात्रामध्ये, त्या प्रवाहामध्ये, तो गंगेच्या प्रवाहामध्ये हरणीच्या उदरामध्ये असणारा गर्भ त्या नदीच्या पात्रामध्ये पडलेला आहे. आणि ते पडलेला नुकताच जन्मलेलं हरणाचं पाडस ते पाण्यानं वाहत चाललंय. त्या राजा त्या राजानं पाहिलं, त्या साधूनं पाहिलं. आणि साधूचा धर्म आहे, साधूचे दोन धर्म आहेत. साधूचा पहिला धर्म आहे वाहत जाणाऱ्याला वाचवणं किंबहुना बुडणाऱ्याला वाचवणं साधूचा पहिला धर्म आहे. आणि साधूचा दुसरा धर्म आहे, एखादा जर भुकेला व्यक्ती असेल तर त्याला दोन घास अन्न देणं हा साधूचा दुसरा धर्म आहे. साधूच्या लक्षात आलं, हे हरणाचं पिलू नुकतंच जन्मलेलं आहे, याला पोहण्याचं ज्ञान नाहीये आणि जरी यानं पोहण्याचा प्रयत्न केला तरी ज्या वाघाने डरकाळी कानावरती टाकलेली आहे, ज्या वाघाची डरकाळी आपल्या कानावरती येऊन पोहोचलेली आहे, तो वाघ किंबहुना तो हिंसक प्राणी या नुकत्याच जन्मलेल्या हरणाच्या पाडसाला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. या हरणाच्या पिलाचा जीव वाचला पाहिजे या भावनेनं साधू सरसावून पुढे गेलेला आहे. त्या नुकतेच जन्मलेल्या हरणाच्या पिलाला त्या नदीच्या पात्रामध्ये हरणाचं पाडस वाहत चाललं होतं, पिलू वाहत चाललं होतं. त्या वाहत जाणाऱ्या पाडसाला, त्या वाहत जाणाऱ्या पिलाला साधून हातामध्ये उचलून घेतलं, हृदयाशी लावलं. मातृत्व जागं झालं. आश्रमामध्ये साधून त्या हरणाच्या पिलाला घेऊन आलेले आहे. बाटलीमध्ये दूध भरलं, स्वतःच्या हातानं त्या हरणाच्या पिलाला, हरणाच्या पाडसाला पाजलेलं आहे. सकाळी त्या साधून उठायचं, कोवळं कोवळं गवत आणायचं, त्या हरणाच्या पिलाला खायला द्यायचं. आता मात्र दिवसेंदिवस लोटत होते. हरणाचं पिलू मात्र आता मोठं व्हायला लागलं होतं. तस तसं साधूचं सुद्धा आता वय व्हायला लागलं होतं. आणि साधूचं वय होत असताना साधूचं इतकं वय झालं होतं की साधू आता मात्र अंथरुणाला खेळलेले होते, अंथरुणामध्ये पडलेले होते. आणि अशा असणाऱ्या अवस्थेमध्ये हरणाचं लहानाचं पिलू आता ते मोठं झालेलं होतं. आणि मोठं झालेलं पिलू एक दिवस आश्रमामध्ये असताना त्या आश्रमाच्या काही अंतरावरती, काही दूर अंतरावरती एक हरणाचा कळप त्या ठिकाणी फिरत फिरत आलेला होता. चरत चरत आलेला हरणाचा कळप कळप फिरत फिरत आलेला हरणाचा कळप आतमध्ये असणाऱ्या त्या लहानाच्या मोठ्या झालेल्या हरणाच्या त्या पिलानं पाहिला. आता हे हरिण सुद्धा मोठं झालं होतं, यानं पाहिलं आपली भावकी आपल्याला भेटायला आली. हरणाचा कळप आला म्हणजे ही याची भावकीच आहे ना, आपली भावकी आपल्याला भेटायला आली. या भावनेनं त्या आश्रमामधून पाय बाहेर काढला आणि त्या कळपामध्ये त्या हरणाचं मोठं झालेलं पिलू मिक्स झालं, मिसळून गेलं आणि त्या कळपासोबत निघून जंगलामध्ये गेलं. आता मात्र साधूचं वय झालं होतं, साधू अंथरुणावरती पडलेले होते आणि साधू पडल्या पडल्या विचार करतात. काय विचार करतात? माझं हरिण काय करत असेल, माझ्या हरणानं पाणी प्यायला असेल की नाही, माझ्या हरणानं काही चारा खाल्ला असेल की नाही. दोन दिवस झाले, चार दिवस झाले, सहा दिवस झाले, आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, माझं हरिण आश्रमामधून बाहेर गेलं, त्याला वाघाने तर खाल्लं नसेल, ते एखाद्या हिंसक प्राण्याचा शिकार तर ते माझं हरिण झालं नसेल ना. काय म्हणतोय राजा, माझं हरिण काही खाल्लं असेल की नाही, माझं हरिण काही प्यायलं असेल की नाही, माझं हरिण त्याला वाघानं तर खाल्लं नसेल, शिकार तर कुणाचं बनलं नसेल, कोण? माझं हरिण. कोण म्हणतोय? बोला बोला, साधू म्हणतोय. काय? माझं. येतंय लक्षामध्ये? आणि साधू अगोदर काय म्हणत होता? हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. म्हणजे हरीची प्राप्ती केव्हा होईल? हरीची प्राप्तीचा विषय बाजूला राहिला आणि माझा हरिण ही अंतकरणामध्ये भावना प्रगट झाली. परिणाम काय झाला? कालांतराने साधूने देह ठेवला, तद्धाम परमम गती. साधूने देह त्याग केला, शेवटचा श्वास घेतला. परिणाम काय झाला? जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. वासना अंतकरणामध्ये शेवटच्या क्षणाला माझा हरिण म्हणून आली. पुढचा जन्म हरणाचा घ्यावा लागला. मग जन्म का घ्यावा लागतो बोला? हा, जशी आपली वासना असेल, जशी आपली वासना असेल तसा आपल्याला जन्म घ्यावा लागेल. म्हणून मी सांगत होतो जन्माला येण्याचे कारण दोन आहेत. इथे आलं का तुमच्या लक्षामध्ये? जन्माला येण्याचे कारण किती आहेत? जन्माला येण्याचे कारण दोन आहेत. जन्माला येण्याचे कारण दोन आहेत. किंवा हे दोन कारण, पहिलं कारण तुमच्या समोर मी वासना ठेवली, तुम्हाला प्रमाण सुद्धा सांगितलं. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. तुम्ही म्हणाल महाराज एका प्रमाणानं आमचं भागलं नाही, ठीक आहे नाही? एका प्रमाणानं आमचं भागलं नाही, आम्हाला अजून एखादं प्रमाण द्या. बाराव्या शतकामध्ये साडेसातशे वर्षापूर्वी, बारीक आहे का, बाराव्या शतकामध्ये साडेसातशे वर्षापूर्वी शांतिब्रह्म एकनाथ महाराज आपल्या हरिपाठामध्ये लिहितात. बोराडे दादा या, शांतिब्रह्म एकनाथ महाराज आपल्या हरिपाठामध्ये लिहितात, आपल्याला वासनेनुसारच जन्म घ्यावा लागतो. तुम्ही म्हणाल महाराज प्रमाण ऐका, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, आणि तेची झाले अंगे हरिरूप.
जन्म का घ्यावा लागतो? जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. आपली जशी वासना असेल साहेब तसं आपल्याला जन्माला यावं लागतं. आपल्या जर अंतःकरणामध्ये शेवटच्या क्षणाला आलंच न यावं पण आलंच, माझा बैल फार छान पळतो, माझा बैल छान आऊत ओढतो, पुढचा जन्म आपल्याला शंभर टक्के समजायचं काय हा तुमच्या लक्षामध्ये आलं, सांगायची गरज नाही. ऐका, त्याच्यामुळे जास्त सुद्धा संसारामध्ये आसक्ती नसावी. उत्तरार्धामध्ये भगवंताचं चिंतन असावं मुखामध्ये, जेणेकरून भगवंत प्राप्ती होईल. मग अशी मी सांगितलं तरी झडझडून वहिला निघी भक्तीची वाटे लागे. उत्तर कालामध्ये आजपर्यंत आपण किती चुकीचं वागलो, मी नेहमी सांगत असतो, आजपर्यंत आपण कसं वागलोय, आपण किती चुकीचं वागलोय, किती बरोबर वागलो साहेब सर, आपण किती चुकीचं वागलो या क्षणाला विसरून जायचं. आतापर्यंत या क्षणापर्यंत चालू घडीपर्यंत आपण आतापर्यंत किती चुकीचं वागलो हे विसरून जायचं आणि इथून पुढचा भाग आपल्याला किती चांगला घालवता येईल याच्याकडे लक्ष वेधित करायचं. बरोबर आहे? पण खरं सांगू का, एखाद्यानं सर एखाद्यानं जर साठी ओलांडल्याच्या नंतर जर माळ घातली ना, बरं का, एखाद्यानं साठी ओलांडल्याच्या नंतर जर माळ घातली ना तर आपल्याकडचे लोक त्याला डिवचून बोलतात. आपले दलिंदर त्याला नीट जगू देत नाही. थोडं माफी मागून बोलतो, आपले लोक त्याला नीट जगून देत नाही. आपले लोक टोचून त्याला काय म्हणतात माहितीये का, हा करून करून भागला ना आता उजेल लागला. अरे बाबा, त्याने उत्तरार्धामध्ये का होऊन त्याने माळ घातली ना, जगू द्या ना त्याला चांगलं. मला सांगायचंय की आपण आजपर्यंत किती चुकीचं वागलो हे विसरून जा या क्षणाला. आपलं वय किती त्याच्याकडे पाहू नका, त्याचा विचार करू नका, पण इथून पुढचा भाग आपल्याला किती चांगला घालवता येईल, किती सत्कार्यामध्ये आपला वेळ घालवता येईल याचा विचार करा. म्हणून जन्म का घ्यावा लागतो? वासनेनुसार जन्म घ्यावा लागतो. आणि जर आपण एखाद्या वेळी जर वाईट वासना ठेवली ना, वाईट वासना ठेवली ना.